चौफुले तेवढ्याच लगोलग किंवा दुप्पट चौफुल्यांच्या जवळजवळ दुप्पटच वेसाईड ॲम्युनिटी असतात किंवा चौपट देखील छोट्या मोठ्या पकडल्या तर जवळजवळ चारशेच्या घरात, पण प्रामुख्याने मोठ्या जर म्हटल्या तर दोनशेच्या घरात जागतिक दर्जाच्या सुखसुविधा. म्हणजे विषयच नाही. ॲम्ब्युलन्स सर्व्हिस चोवीस तास त्याच्यावरती वर्दळ घालणार. तिथं काय आपत्कालीन परिस्थिती झाली, अपघातजन्य परिस्थिती, तर तिथून अगदी एअर ॲम्ब्युलन्सद्वारे देखील सुपर स्पेशालिटीपर्यंत पोहोचवणं असेल, इंधनाचे जेवढे बाजारात पर्याय येतील, इवन हायड्रोजन इंजिनसुद्धा, तर ते सगळे तिथं उपलब्ध असणार. बाकी शहरांमध्ये जसं तुम्हाला मॉलमध्ये ज्या काही सुखसुविधा भेटतात ते तिथं असणार. दुसरं गोष्ट, प्रवासादरम्यान नाही का विश्रामगृह असणार की थकवा असेल किंवा काय आजार असतील, आरोग्याच्या बाबी असतील, तर एकंदरीत ताणतणावापासून मुक्ती मिळण्यासाठी प्रवाशांना तिथं विश्रामगृह असणार. स्थानिक लोकांना तिथं त्यांची जी काही उपज आहे ती तिथं विक्रीसाठी ठेवण्यासाठी हा राट असणार. म्हणजे एकंदरीतच काय की एक्सप्रेसवे म्हणजे जवळजवळ पोळ्याचं जाळं जसं असतं तो विणतो, तर महाराष्ट्र असा विणला जाणार आहे. तर कसा, तर आत्ता आपण पाहतोय की डिसेंबरमध्ये मुंबई ते नागपूर असेल किंवा येत्या सहा वर्षात नागपूर ते गोवा असेल किंवा लगोलग त्याच्या मुंबई ते गोवा असेल. म्हणजे जसं पश्चिमेकडं समुद्रकिनाऱ्याला आपण एक्सपोजर देतो, म्हणजे पश्चिम बाजू आपलं पाणी आणि उत्तर, पूर्व आणि दक्षिण बाजू जमीन. त्यात पण थोडंसं आपलं भौगोलिक नकाशा पाहिला तुम्ही, मग मधोमध सुरत म्हणजे नाशिक, अहमदनगर, पुढं बीड, उस्मानाबाद आणि सोलापूरचा मधोमध असा उभा चिरणारा महाराष्ट्राला चिरणारा म्हणजे दुभागणारा किंवा एक सांकेतिक भाषा आहे. तर सुरत चेन्नई असेल, त्याच्या पुढं नांदेड जालना, तर जालन्याच्या पुढं आता इंदोर हैदराबाद तो पूर्ण तेवढा पॅच कव्हर करल. जालन्यापासून समजा नांदेडपासून तुमच्या तेलंगणा बॉर्डरपर्यंतचा राहिला. इकडचा कोकण एक्सप्रेसवेनी पश्चिम घाटाच्या खालचं कव्हर केलंच आहे. घाटाच्या वरची म्हणजे पूर्व बाजूला आता मुंबई पासून तुमच्या ह्याला चौक, तिथून तुमचा उर्से टोल, तिथून बाह्य म्हणजे ह्याच्या परंदवाडी मार्गे कुठं शिवरे आणि तसाच पुढं तुमच्या बोरगाव नाक्यावरून बेंगलोर म्हणजे मायणी विटा, तुमचा अलीकडं सालपेगाव वगैरे असेल तो. तर हा एक्सप्रेसवे.
म्हणजे बघा, समुद्र किनाऱ्यापासून उभे जर पकडले तर तुमचा आला Konkan expressway, Mumbai Bangalore expressway, Surat Chennai expressway, Jalna Nanded असेल तर तो पुढं इंदोर हैदराबादमुळं नांदेडपासून पुढं पूर्ण याच्यापर्यंत, किंवा इकडं वरती सिंदखेड राजा ते शेगाव तो पट्टा कव्हर करेल. म्हणजे जवळजवळ चार इकडून उभे, एक आडवा आता पूर्णत्वाला चाललाय. ऑलरेडी एक मुंबई पुणे आहेच आहे. आता आणखीन इकडं खाली म्हणजे विदर्भापासून कोकणापर्यंत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला विणणारा येऊ घातलेलाच आहे. आणि राहिली गोष्ट तिकडं म्हणजे चरख्याचं जर चिन्ह काढलं तर समजा चाक आणि असं मोठं चाक आणि छोटं चाक असं काहीतरी असतं, तर त्रिकोणी आक किंवा तुम्ही ते लहान मुलाची गाडी असती का तीन चाकाची, तर त्या त्रिकोणी एक चाकाच्या हिशोबाने जर विचार केला तर नागपूर देशाचं केंद्र आहे. तिथून मग परत तिथून तीन म्हणजे नागपूर गोंदिया असेल, नागपूर गडचिरोली असेल किंवा नागपूर चंद्रपूर त्या बॉर्डरपर्यंत. मग आणखीन कुठं कुठं लागतील तर तसे प्रस्तावित करतीलच. आता हा समजा इथून चिंबळीपासून हा ह्याच्यापर्यंत शिर्डी विमानतळापर्यंत म्हणजे कापरे गावापर्यंत, म्हणजे पुणे रिंग रोडपासून तुमच्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसपर्यंत पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर नाव दिलं आहे खरं त्याचं, पण तो इत इथपर्यंत असणार आहे. तर एकंदरीत असे की एक लक्षात आलं असेल तुम्हाला की आपण पताका जसं बांधतो गं वरती पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी किंवा एखाद्या उत्सवादरम्यान, तर तसं एक महाराष्ट्र.